ओम नमः शिवाय. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला महादेवाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. चला पुंजू शंभू शिवाला हो शिवाला, साध्या भोळ्या महादेवाला. चला पुंजू शंभू शिवाला हो शिवाला, साध्या भोळ्या महादेवाला. दह्या दुधाने घालूया स्नान, फुलहाराने सजवूया छान. दह्या दुधाने घालूया स्नान, फुलहाराने सजवूया छान. बेल वाहू देवाला हो देवाला, साध्या भोळ्या महादेवाला. बेल वाहू देवाला हो देवाला, साध्या भोळ्या महादेवाला. चला पुंजू शंभू शिवाला हो शिवाला, साध्या भोळ्या महादेवाला, साध्या भोळ्या महादेवाला. शिव माझा पावन मूर्ती, धूप दीप करू आरती. शिव माझा पावन मूर्ती, धूप दीप करू आरती. सुख शांती मिळे जीवाला हो जीवाला, साध्या भोळ्या महादेवाला. सुख शांती मिळे जीवाला हो जीवाला, साध्या भोळ्या महादेवाला. चला पुंजू शंभू शिवाला हो शिवाला, साध्या भोळ्या महादेवाला, साध्या भोळ्या महादेवाला. टाळ मृदंग घेऊन संग, गाऊ शिवाचा अभंग. टाळ मृदंग घेऊन संग, गाऊ शिवाचा अभंग. चला जपू त्याच्या नावाला हो नावाला, साध्या भोळ्या महादेवाला. चला जपू त्याच्या नावाला हो नावाला, साध्या भोळ्या महादेवाला. चला पुंजू शंभू शिवाला हो शिवाला, साध्या भोळ्या महादेवाला, साध्या भोळ्या महादेवाला. प्रसन्न होऊन शिव भगवान, भक्तांना हो देई वरदान. प्रसन्न होऊन शिव भगवान, भक्तांना हो देई वरदान. चला चरणी माथा ठेवायला हो ठेवायला, साध्या भोळ्या महादेवाला. चला चरणी माथा ठेवायला हो ठेवायला, साध्या भोळ्या महादेवाला, साध्या भोळ्या महादेवाला. चला पुंजू शंभू शिवाला हो शिवाला, साध्या भोळ्या महादेवाला, साध्या भोळ्या महादेवाला.